नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
माझं नाव रत्नमाला विलास दगडे. सोन्याच्या संदर्भात मी बोलणार आहे. आताच्या काय सोनं खूप वाढलेलं आहे. आ, पहिल्या सोनं पन्नास साठ हजार टिकत, आता लगीन सराई आली आणि लाख रुपये म्हणले की आज झटका यायला लागला त्या सोनाराच्या दुकानात जायला. आता जास्त म्हणलं तर नकलीच सोनं घालेल, तर मी पण सर नकलीच घेतलेलं आहे सोनं. आणि सोनं कोण घालणार, सोनं घालून जायचं म्हटलं तर भीती निर्माण व्हायला लागली. मागूनच येते ते वडून. आता परवा आमच्या माडामध्ये ग- बाईच्या गळ्यातलं घेतलं ओढून.
गळ्यातलं ओढलेलं आहे.
त्यामुळं ते सोनं घालायचं पण हे, आणि सोनं जास्तीत जास्त कमी दरात भेटलं पाहिजे.
कमी दरात पाहिजे, कमी दरात.
ते सोन्याचा भावच खूप वाढलेला आहे.
हम्म, खूप वाढलेलं आहे.
सोनं म्हटलं की अंगावर काटा यायला लागलेलं आहे.
हम्म.
आणि मी ह्या देवाला नवस केलं होतं की माझी नात आता चौथीला आहे आणि माझा नातू दुसरीला आहे. मग दुसरी पास होण्यासाठी चांगल्या मार्काने पास होऊ दे. अभ्यास करत नव्हता, काय नव्हता, टेन्शन होतं. मी मराठी शिकलेली, सून आमची इंग्रजी शिकलेली, तिला तिनेच शिकवायची. मी अजिबात शाळा मी काय शिकवत नव्हती. तर नातू अभ्यास करत नव्हता. मी देवाला नवस केली की माझा नातू पाच चांगल्या मार्काने पास होऊ दे आणि मी तुला सोन्याची टोपी वाहीन. हे असं बोललो की माझा म- नातू शहाण्णव टक्क्याने मार्क घेतले आणि नातीचा रिझल्ट अजून कळायचा आहे, उद्यापासून परीक्षा चालू आहेत. म्हणून मी सोन्याला बोलू, सोन्या, ए माझ्या गोड सोन्या, या. सोनं तर इतकं महाग झालंय, लाखाच्या पुढे गेलंय आणि माझ्या नातवाचं नाव सोन्या. मग ह्याच सोन्याची टोपी माझ्या देवाऱ्याला अर्पण करते. पांडुरंग हरी वासुदेव हरी श्री स्वामी समर्थ.